अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक आदर्श शाळा पिंपळापूर येथे वार्षिक स्नेहसंमेलन व बाल आनंद मेळाव्याचे आयोजन. रायगाव पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक आदर्श शाळा पिंपळापूर येथे प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून शुक्रवार दिनांक 31 जानेवारी रोजी वार्षिक स्नेहसंमेलन व बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष योगेश शेंडे होते, तर उद्घाटक सरपंच रवींद्र चौधरी होते. या कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला माल्यार्पण व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. नंतर उपस्थित सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांनी स्वागत गीताद्वारे मान्यवरांचे स्वागत केले. या कार्यक्रमादरम्यान महादीप विमानवारीसाठी इयत्ता आठवीचा पात्र विद्यार्थी प्रियांशू सातकर याचा भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. नंतर शाळांतर्गत क्रीडा स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यात आले. जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा व जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनी सहभागी पात्र विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच मुख्यमंत्री स्वच्छ शाळा सुंदर शाळा तालुक्यातून प्रथम क्रमांक आल्याबद्दल शाळेतील शिक्षकांचा मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. शाळा म्हणजे विद्येचे मंदिर आहे. या शाळेतील शिस्त आणि संस्कार घेऊन विद्यार्थ्यांनी अभ्यास व मेहनतीच्या भरोश्यावर खूप मोठं व्हावे आणि यश मिळवावे, समाज व देशाची सेवा करावी, असे कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी सरपंच रवींद्र चौधरी हे म्हणाले. तसेच विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी व आत्मविश्वासाचे बळ भरण्यासाठी व विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व शैक्षणिक उन्नती साधावी या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे उपसरपंच किशोर नहाते, ग्रामपंचायत सदस्य वैशाली दुधकोवळे, शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्ष शालिनीताई सातकर, ग्रामपंचायत सदस्य ताराचंद राऊत, प्रमोद पाटील, बंडू चांदेकर, निर्मला कोडापे, पूजा राऊत, दुर्गा वाघाडे, माजी मुख्याध्यापक मोहन पवार सर उपस्थित होते. नंतर विद्यार्थ्यांचे विविध सांस्कृतिक कार्यक्रम, नृत्य, लघुनाटके, नक्कल सादर करण्यात आली. तसेच या कार्यक्रमात गावातील उमेद गटाच्या महिलांनी हागणदारी मुक्त अभियानावर सुंदर अशी नाटिका सादर केली. या नाटिकेला गावकऱ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. या कार्यक्रमासाठी पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने हजर होते. सदर कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक संदीप कचवे, मंगेश गोडबोले, सचिन कांबळे, प्रमोद बोर्डे, पंकज इंगोले यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंगेश गोडबोले यांनी केले, तर आभार प्रदर्शन राहुल बोर्डे यांनी मानले.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.